नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. कालचा दिवस हा सर्व भारतीयांसाठी आणि भारतीय टीमसाठी अत्यंत आणि क्रिकेट प्रेमींसाठी अत्यंत शुभ दिवस असा हा होता, कारण भारतानं साऊथ आफ्रिकेला हरवून टी ट्वेंटीमध्ये वर्ल्ड दुसरा वर्ल्ड कप घेतलेला आहे. मागच्या दो, दोन दिवसापूर्वीच म्हणजे वर्ल्ड कप होण्याच्या अगोदर एक दोन दिवस वर्ल्ड कप फायनल व्हायच्या अगोदर रोहित शर्मा आपल्याला आणि भारतीय टीम आपल्याला वर्ल्ड कप जिंकून देणार का असा आपण व्हिडिओ केला होता. अंदाज दर्शवला होता की ग्रहमान चांगला आहे आणि यामध्ये यश मिळायला हरकत नाही, भारताला वर्ल्ड कप मिळायला हरकत नाही. अंदाजच वर्तवला होता. भविष्यकारांनी नेहमी अंदाजच वर्तवायचे असतात, गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. पण ग्रहमान मात्र चांगलंच होतं. तीस बॉलमध्ये ज्या वेळेला तीस रना काढायच्या टी ट्वेंटीमध्ये येतात आणि ज्या वेळेला सहा विकेट हातामध्ये असतात विरुद्ध खेळाडू म्हणजे विरुद्ध संघाच्या, अशा वेळेला अगदी क्रिकेट जाणणारा लहान मुलगा सुद्धा सांगेल की ही मॅच साऊथ आफ्रिका जिंकणार होता. म्हणजे खरोखरच हवा टाईट झाली होती. परंतु आपल्या फास्टर बॉलरनी म्हणजे मीडियम पेसर बॉलरनी, पांड्यांनी, आपल्या अर्शदीप सिंगनी, बुमराहनी चांगली बॉलिंग करून अगदी निसटलेला विजय हा अगदी खेचून आणला आणि सगळ्यात महत्त्वाचा कॅच हा टर्निंग पॉईंट ठरला आपला सूर्यकुमार यादवचा. अगदी अप्रतिम झेल त्याने घेतला आणि तेव्हाच खरी मॅच भारताच्या बाजूने कलली असं म्हणायला हरकत नाही. ग्रहमान यामध्ये इतकं इफेक्ट दाखवतं की जर आपण प्रयत्न केला तर जर ग्रहमान चांगला असेल तर त्याच्यामध्ये यश मात्र नक्की व्यक्तींना मिळतं. हेच उदाहरण आपल्याला बघायला मिळालं. आणि महत्त्वाचा विषय असा आहे, ज्या ज्या वेळेला भारत म्हणजे भारताची टीम संकटामध्ये सापडती त्यावेळेला आठवणारा एकच बॉलर हा म्हणजे आहे आपला जसप्रीत बुमराह. म्हणजे संकट विमोचन म्हणून आपण सुद्धा आपण त्यांना म्हणू शकतो. कितीही म्हणजे सहा रनच्या पुढे टी ट्वेंटी मध्ये रन रेट न देणे हे सगळं खरोखरच अवघड काम असतं. आणि असा हा बॉलर आहे, हा पूर्णपणे टी ट्वेंटी मध्ये आहे, कसोटीमध्ये आहे आणि वन डे मध्ये सुद्धा खेळतो. म्हणजे तिन्ही प्रकारामध्ये क्रिकेटचा हा फिट बसलेला असा हा बॉलर आहे. जणू हा आपल्याला भारतीय क्रिकेट टीमला मिळालेला हिरा आहे असं म्हटलं तरी सुद्धा हरकत नाही, कारण जगातले अनेक बॅट्समन यांच्या विरुद्ध खेळायला घाबरतात आणि मारू शकत नाहीत त्यांच्या यॉर्करला. बघूया, आज आपण विषय तोच आणलेला आहे, त्यांची कुंडली काय म्हणते. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जसप्रीत बुमराहला सुद्धा मॅन ऑफ the सिरीजचा हा पुरस्कार कालच्या वर्ल्ड कपमध्ये मिळाला. म्हणजे खरोखरच अगदी आनंदाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठीही नक्की पात्रतेची सुद्धा गोष्ट आहे. त्याच्याशिवाय दुसरा प्लेयरच आणि बॉलर सुद्धा आपण म्हणू शकतो की असा दुसरा जगा जागतिक बॉलर असू शकत नाही. बघूया आपण त्यांची कुंडली, राशी कुंडली काय म्हणते आणि भारतासाठी तो संकट विमोचन कसा झालेला आहे, संकट नाशन कसं झालेलं आहे. कारण बॉलिंग जर तो करायला आला की तो नक्कीच मॅच जिंकून देणार अशी खात्री आपल्या भारतीयांना असतेच असते. सहा डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव साली त्याचा जन्म झालेला आहे अहमदाबाद गुजरातमध्ये गुजरातमध्ये झालेला आहे, परंतु त्याचा त्यांचा जन्म पंजाब कुटुंबा पंजाबी कुटुंबामध्ये झालेला आहे. सिंह रास येते त्यांची, म्हणून सिंह रास या ठिकाणी मांडलेला आहे. चंद्र पहिल्या स्थानामध्ये मांडलेला आहे. तूळ राशीमध्ये गुरु, तूळ राशीतला गुरु राशी कुंडलीमध्ये आहे तिसऱ्या स्थानामध्ये. नेहमी तिसऱ्या स्थानातला गुरु हा नेहमी चांगलं ठेवतो, व्यक्तिमत्व सुंदर ठेवतो, पवित्र ठेवतो आणि त्यामुळेच जसप्रीत बुमराह बुमराह हा जो प्लेअर आहे तो कोणत्याही वादामध्ये कोणाच्या राजकारणामध्ये नसतो. आपलं काम भलं, आपलं काम परफेक्ट करणं हेच त्याच्या मागं त्याचं सूत्र असतं. त्यानंतर वृश्चिक राशीमध्ये मंगळ आणि वृश्चिक राशीमध्येच शुक्र आहे. मित्रांनो, वृश्चिक राशीतला मंगळ हा धाडस देतो आणि मैदानी खेळामध्ये सुद्धा यश देतो. आपल्याला माहिती आहे की वृश्चिक राशीतला मंगळ हा स्वराशीचा असतो, म्हणजे वृश्चिक राशीचा राशीस्वामी आहे मंगळ आणि तोच मंगळ त्यांच्या कुंडलीमध्ये वृश्चिक राशीमध्ये आहे. त्यामुळे मैदानी खेळामध्ये त्यांना यश चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे आणि मंगळ शुक्र सुद्धा एकत्र वृश्चिक राशीमध्ये आहेत आणि म्हणूनच की काय त्यांच्या त्यांना संजना गणेशन यांच्याबरोबर म्हणजे विवाह त्यांचा झाला. त्या सुद्धा कला क्षेत्रामध्ये आहेत, मॉडेलिंग क्षेत्रामध्ये आहेत. त्यानंतर स्टार स्पोर्ट्सच्या सुद्धा त्या म्हणजे हेड आपण म्हणू शकतो, मॉडेल पण होत्या आणि पंधरा तीन दोन हजार एकवीस साली त्यांचा विवाह झाला. म्हणजे कला क्षेत्रातली पत्नी त्यांना मिळालेली आहे. याचं कारण आहे मंगळ शुक्र युती वृश्चिक राशीमध्ये. रवी जर आपण बघायला गेलो तर रवी आणि राहू हे त्यांच्या कुंडलीमध्ये एकत्र आहेत. रवी हा आपल्याला माहिती आहे पितृकारक आहेत आणि म्हणून आणि राहूची युती त्याच्यामध्ये झालेली आहे. याचं एक कारण असं फळ एक त्यांना मात्र मिळालेलं आहे की फक्त वयाच्या पाचव्या वर्षी त्यांना वडील सोडून गेले, वडिलांचं निधन झालं, त्यामुळे पितृसुखामध्ये मात्र त्यांना कमतरता यामध्ये भासलेली आहे. हे रवी आणि राहू युतीचं कारण आहे, म्हणजे ड्रॉबॅक ना आपण म्हणू शकतो. <clears throat> त्यानंतर हर्षल नेपच्यून वा धनु राशीमध्ये आहेत, अग्नी राशीमध्ये आहेत, त्यामुळे यॉर्कर टाकण्याचं जे धाडस आहे त्यांच्यामध्ये येतं आणि वेगवेगळ्या कला पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण बॉलिंग करू शकतो, वेगवेगळे व्हेरिएशन कसे ते आणू शकतात, हे एक त्याच्यामध्ये व्हेरिएशन हर्षल आणि नेपच्यून धनु राशीमध्ये आहेत आणि अग्नी राशीमध्ये आहेत. त्यामुळे त्यांच्या त्यांना ह्या पद्धतीचं यश मिळालेलं आहे. आणि हा जो रवी सुद्धा आहे, एक ड्रॉबॅक त्याने दिलेला आहे, पण वृश्चिक राशीतला रवी आणि वृश्चिक राशीमध्ये मंगळ, शुक्र आणि बुध हे सुद्धा जे युती आहे त्याच्यामुळे त्यांना धाडसाने पुढे येणं, त्यानंतर खेळा खेळ क्षेत्रामध्ये चांगला यश मिळणं हे त्याच्यामागे कारण आहे. वृश्चिक राशीतला मंगळ आणि बुध हे एकत्र आहेत. आपल्याला माहिती आहे की वृश्चिक राशीतला बुध हा नीचेचा असतो, परंतु त्या ठिकाणी ते काय झालेलं आहे, नीचभंग योग त्यांच्या कुंडलीमध्ये झालेला आहे. म्हणजे वृश्चिक राशीतला मंगळ चांगला असल्यामुळे वृश्चिक राशीचा बुध हा आपल्याला फायदाच त्या व्यक्तींना नक्कीच मिळवून देतो. आपल्याला जर असे जर व्हिडिओ आवडत असतील तुम्ही नक्की लाईक शेअर करू शकता आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारू शकता. हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. आम्ही नक्कीच तुम्हाला यावरती मार्गदर्शन करू. नमस्कार.